आज बनवूया झटपट chole masala, गव्हाच्या पिठाचा कुलचा आणि सुटसुटीत जिरा राईस. त्यासाठी एक कप छोले रात्रभर भिजवून घ्यायचे. यातच एक छोटा बटाटा सोलून घाला. अगोदर हे छोले आणि बटाटा कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. छोले शिजवताना त्यामध्ये दोन तमालपत्र, एक दालचिनी, लवंग, तीन ते चार काळी मिरीचे दाणे आणि हिरवी वेलची घालायची. सोबतच एक हिरवी मिरची, थोडीशी हळद आणि मीठ घालायचं. मिक्स करून कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या देऊन छोले शिजवून घ्यायचे. आता कुलचा बनवण्यासाठी अगोदर पीठ भिजवून ठेवू. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप कोमट पाणी घ्यायचं. यात एक चमचा साखर घालायची आणि एक छोटा चमचा यीस्ट घालायचं. हे मिक्स करून यीस्ट ॲक्टिव्ह होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. पंधरा मिनिटांनंतर झाकण काढून पाण्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घालायचं. चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं. सोबतच पाव कप दही घाला. सगळं मिक्स करून नेहमीप्रमाणे चपातीसाठी पीठ भिजवतो तसंच पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालं की वरून तेल लावून गोळा सारखा करून घ्यायचा आणि हे पीठ फुलण्यासाठी झाकून पंधरा ते वीस मिनिटं ठेवून द्यायचं. त्यानंतर छोले शिजलेत का चेक करून पाहूया. छोले छान शिजलेत. आता भाजीसाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालू. तेल तापलं की फोडणीसाठी जिरं, हिंग, कढीपत्ता घालायचा. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचं. एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजू द्यायचा. चवीनुसार मीठ घालून चांगलं मॅश करून घ्यायचं. त्यानंतर मसाले घालायचे. यामध्ये लाल तिखट, हळद, धणा पावडर आणि chole masala आहे. मसाले तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. मसाले तेलावर परतून घ्यायचे.
आता यामध्ये शिजवलेले छोले घालून घ्यायचे. हा उकडलेला बटाटा हाताने असा चुरून घालायचा. आता सगळं मिक्स करून भाजी बारीक गॅसवर पाच मिनिटं शिजवून घ्यायची. भाजीला एक वाफ आली की वरून फ्रेश कोथिंबीर आणि कसुरी मेथी घालायची. अशा प्रकारे आपली चमचमीत छोलेची भाजी तयार झाली आहे. चला तर आता झटपट जिरा राईस बनवू. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं. तुपावर जिरं आणि थोडेसे खडे मसाले घालायचे. आवडीनुसार काजू पण घालू शकता. कोथिंबीर बारीक चिरून घालायची. यावर शिजवलेला भात घालायचा. राईसमध्ये बासमती किंवा कुठलाही पुलाव राईस तुम्ही घेऊ शकता. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला झटपट सुटसुटीत जिरा राईस पण तयार झालाय. आता गरमागरम कुलचा बनवून घेऊ. मळलेल्या पिठाचे गोळे करून घ्यायचे. एक चपाती एवढा गोळा घेऊन याला कोरडं पीठ लावून पोळी लाटून घ्यायची. अर्धी पोळी लाटून झाली की त्यावर थोडेसे काळे तीळ आणि कोथिंबीर घालायची. वरून पुन्हा लाटणं फिरवून पोळी थोडीशी लांबट लाटून घ्यायची. अशा प्रकारे सगळे कुलचा बनवून घ्यायचे. बघा, सगळे कुलचा मी लाटून घेतलेत. आता हे भाजून घेऊ. एक एक कुलचा तव्यावर भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने तूप किंवा बटर लावून कुलचा छान खरपूस भाजून घ्यायचा. आणि सगळे कुलचा असेच भाजून घ्यायचे.
बघा आपले गरमागरम कुलचा तयार आहेत. भाजी तयार आहे. तर मग वाट कसली बघताय, झटपट सर्व करा आणि हॉटेलसारखं जेवण घरीच एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Bye bye.